योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती 17 तारखेला जमा होणार आहेत, परंतु त्यापूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे की तुमचं जे अकाउंट नंबर आहे, जे आधार कार्डला लिंक आहे की नाही आहे ते चेक करावं लागणार आहे. तुमचं आधार कार्ड जर का बँक खात्याला लिंक असेल तरच तुमच्या खात्याला पैसे येणार आहेत. कारण मी असं बघितलं की बरेच अशा ज्या महिला आहेत त्या बोलतात की आम्ही आधार कार्ड बँकेमध्ये दिलेलं आहे आणि आमचं लिंक आहे, परंतु तसं नाही आहे. बऱ्याच महिलांचं आधार कार्ड जे आहे ते लिंक नाही आहे. त्यांना असं वाटतं की आम्ही अकाउंट ओपन करताना किंवा KYC करताना जे आधार कार्ड दिलेलं असेल तर त्यावेळेस आमचा आधार लिंक झालेला आहे, त्याच्यासाठी पण ते झालेलं नसते, त्याच्यासाठी तुम्हाला सेपरेट फॉर्म भरून द्यावा लागतो आहे. तर आता जाणून घेऊया की तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही लिंक आहे ते चेक करूया. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये जाऊन तुम्हाला myAadhaar.uidai.gov.in हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला पहिलाच ऑप्शन दिसेल, माय आधार UIDAI, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक अंगठ्याचा जो शिक्का असतो तो शिक्का दिसेल तुम्हाला आणि इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही लॉग इनवरती क्लिक कराल तेव्हा इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून captcha code टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP आल्यानंतर इथे OTP टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्ही OTP टाकून लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिसतील, जसे की document update, download Aadhaar, order Aadhaar PVC वगैरे. याच्या जस्ट सेकंड लाईनला पहिलाच ऑप्शन आहे, इथे तुम्ही बघू शकता bank seeding status. Bank seeding status याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला बँकेचं स्टेटस इथे तुम्हाला दिसणार आहे. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. इथे आता एक मी आता आधार कार्ड टाकलं होतं, इथे ते आधार कार्डचे शेवटचे 4 नंबर दाखवत आहेत, इथे बँकेचं नाव दाखवते आणि Bank seeding status आहे इथे इनॲक्टिव्ह दाखवते. हे ॲक्टिव्ह दाखवायला पाहिजे. आणि ज्यांचं आधार लिंकच नसेल तर त्यांचं इथे आहे ना, इथे तुम्हाला इथे बँक नेम वगैरे काय दाखवत नाही, फक्त इथे वरती आधार नंबर दाखवतो आणि इथे फक्त इनॲक्टिव्ह दाखवतो, बस एवढंच फक्त दाखवतं. जर का समजा तुमचं इथे आधार नंबरचे शेवटचे 4 नंबर दाखवत आहे, तिथे तुमचं बँकेचं नाव दाखवत आहे आणि इथे ॲक्टिव्ह जर का दाखवत असेल तर तुमचं बँक अकाउंट जे आहे ते आधारला लिंक आहे असं समजायचं. म्हणजे तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. पण ज्यांचं बँक नेम पण दाखवत नाही आणि ते इनॲक्टिव्ह दाखवत आहे तर त्यांच्या खात्यावरती पैसे येणार नाही. ज्यांचा असा काही प्रॉब्लेम असेल त्यांनी आजच बँकेत जाऊन आपला फॉर्म भरून, आधार लिंकसाठी आपला फॉर्म भरून हे स्टेटस जे आहे ते हे ॲक्टिव्ह करून घ्यावे. ही माहिती आपल्या मित्रांना जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, आपले जे संपर्कातील जे नातेवाईक वगैरे आहेत, कारण 17 तारखेला जो हप्ता येणार आहे त्या हप्त्यामध्ये बऱ्याच लोकांचे असे प्रॉब्लेम हे प्रॉब्लेम येणार आहेत. बरेच लोक बोलणार की आमचं आधार तर लिंक होतं, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. कारण मी बऱ्याच अशा ज्या माता भगिनी आहेत त्यांचं मी चेक केलं तर हे इनॲक्टिव्ह दाखवते. लोकांना असं वाटतं की मी अकाउंट ओपन करताना आधार कार्ड दिलेलं आहे आणि आमचा आधार लिंक आहे, पण तसं नाही आहे. त्याच्यासाठी सेपरेट प्रोसेस करावी लागते.
तर ही माहिती आपली जास्तीत जास्त जे आपले जे महिला वर्ग आहेत त्यांना फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.